नमस्कार. लाडकी बहीण योजना जून, जुलै आणि ऑगस्ट हप्ते कोणाकोणाला मिळणार? आता ज्या बहिणींना जून आणि जुलैचे हप्ते आलेले नाहीत अशा बहिणींना ऑगस्ट हप्ता मिळेल का की फक्त ऑगस्टचाच हप्ता मिळेल? या सर्व अपडेट आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्व लाडक्या बहिणी, आता हा ऑगस्ट महिना पण म्हणजे जवळजवळ आजची एकोणीस तारीख आलेली आहे, तर तुम्हाला फक्त ऑगस्टचाच हप्ता मिळणार आहे का का जून, जुलै, ऑगस्ट असे तीनही हप्ते सोबत मिळणार आहे? हे सर्व अपडेट सरकारने आता नवीन अपडेट काय दिलेले आहे, शासन आता नवीन बातम्यानुसार शासन काय सांगत आहे, आपलं महाराष्ट्र शासन काय सांगत आहे, लाडकी बहीण योजनेबद्दल नवीन अपडेट काय आहे, हे सर्व माहिती मी तुम्हाला मोठ्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. कारण की एक मिनिटामध्ये तुम्हाला सर्व अपडेट देणं हे अतिशय अवघड आहे. सर्व जूनचा हप्ता, जुलैचा हप्ता आणि ऑगस्ट हप्ता तुम्हाला कधी मिळणार हे सर्व मोठ्या व्हिडिओत सांगितलेलं आहे आणि त्याची लिंक मी खाली दिलेली आहे, तर लवकर जाऊन तुम्ही मोठा व्हिडिओ बघा. हां.